केंद्र शासनाच्या अनेक योजना समाजातील विविध स्तरातील नागरिकांना वरदान ठरत आहेत. पंतप्रधान स्वनिधी योजनेतून अनेक छोटे फेरीवाले आणि व्यापारी आर्थिक लाभ घेऊन आपला व्यवसाय करत आहेत. कोल्हापुरातील काही विक्रेत्यांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या व्यवसायाला उभारी दिली आहे.
शहरी भागातल्या विक्रेत्यांना खेळतं भांडवल कमी व्याजदरात राष्ट्रीयीकृत बँकांकडून उपलब्ध करून देणं आणि विक्रेत्यांना डिजिटल आर्थिक व्यवहारांसाठी प्रोत्साहित करणं हा पंतप्रधान स्वनिधी योजनेचा उद्देश आहे. साठ टक्के इतक्या कमी व्याजदरानं विनातारण राष्ट्रीयीकृत बँका सहज कर्ज देतात. संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेकडे फेरीवाल्या विक्रेत्याची नोंद असेल तर कर्ज प्रक्रियेला बँकेतून मान्यता मिळून तीन टप्प्यात कर्ज वितरण होतं. कोल्हापूरचे फळ विक्रेता सुशांत कापसे यांना प्रथम दहा हजार रुपयांचं कर्ज मिळालं. हे कर्ज वेळेपूर्वी परतफेड केल्यानं त्यांना व्याजदरही कमी लागला. त्यानंतर कोविड काळातही या योजनेमुळे त्यांना मोठा आर्थिक हातभार लाभला.
पूर्ण परिस्थिती लॉकडाऊनच्या वेळी खराब होती. त्यावेळेस पडत्या वेळेस सरकारनं अनुदान दिल्यामुळे व्यवसाय टिकवू शकलो. सरकारनं जे ते दहा हजार रुपये अनुदान दिले गोरगरीब लोकांसाठी व्यवसाय करण्यासाठी, त्या व्यवसायाचं त्या दहा हजार म्हणजे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, भांडवलासाठी खाजगी सण असू दे, सीझन असू दे, खाजगी सावकारांच्याकडे जाणं भाग पडत होतं, त्याला वरून व्याज द्यायला लागत होतं. अरे मिळवाय राबायचं किती आणि मिळवायचं किती, गोरगरीब लोकांच्या हातात काही राहत नव्हतं. ते सरकारने जे अनुदान दिलं त्या ह्याच्यात माणूस व्यवसाय उभा करू शकला राहिलाय शकत आहे.
कोल्हापूरच्या शाहूपुरीमध्ये कांदा बटाटा विक्री व्यवसाय करणारे समीर बागवान यांनीही प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा लाभ घेतला. तीन टप्प्यात त्यांना कर्ज मिळालं आणि त्या कर्जाच्या हप्त्याची त्यांनी वेळेत परतफेड सुद्धा केली.
जे आम्हाला लोन मिळालं आहे त्याबद्दल अ, सा बँकेनं आमच्याकडनं काही तारण घेतलेले नाही आणि बँकेतर्फे आम्हाला क्यू आर कोड बी मिळालेला आहे. त्या क्यू आर कोडचा आम्हाला काही हे ना हे झालेलं नाही आम्हाला, म्हणजे पैसे आम्हाला काही त्रास झालेला नाही, तारण बिरण काही नाही. सुरुवातीला आपल्याला दहा हजार रुपये मिळाले, त्याला एक वर्षाचा कालावधी होता, त्या एक वर्षात आपण फेडले. त्यानंतर आपल्याला वीस हजार रुपये मिळाले, त्याला बी दीड वर्ष कालावधी, ते बी आपण अ, फेडले. आता पन्नासचा आपला लोन चालू आहे.
कोल्हापूरप्रमाणे इचलकरंजी, कागल, हातकणंगले, शिरोळ, आजरा, गडहिंग्लज अशा शहरी भागातल्या तेरा हजारपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा लाभ घेतला आहे. केंद्र शासनाच्या योजनांचं यश या विक्रेत्यांनी त्यांच्या व्यवसायात घेतलेली उभारी यातून प्रतिबिंबित होतं. दूरदर्शन बातम्यांसाठी चंद्रकांत कबाडे, कोल्हापूर.
जागतिक अन्न दिवसा.